अ, आणि गोष्टी म्हणजे अचानक आलेली होती आणि त्यानिमित्ताने मलाही असं वाटलं की सकाळी आठला आमचा प्रचार दौरा सुरू होतो आणि दहा वाजता संपतो. सुरुवातीला इंदापूरमध्ये थोडंफार लोकांमध्ये संभ्रम होता, पण आता सगळेजण एक दिलाने काम करतायत. गेल्या वीस पंचवीस दिवसापासून baramati loksabha मतदारसंघातल्या सगळ्याच तालुक्यामध्ये फिरते. ज्या पद्धतीनं स्वागत होतोय तसा लोकांमध्ये खूप मोठा उत्साह दिसतोय. अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत केलं जातं जा तिकडे जाईल तिथे.
अ, साधारण काय शेड्यूल आहे दिवसा, दिवस कधी सुरू होतो तुमचा, कधी किती उशिरापर्यंत प्रवास प्रचार करताय आणि मग पुण्यात का बारामतीलाच तुम्ही परत? मुक्काम?
सकाळी आठला आमचा प्रचार दौरा सुरू होतो आणि दहा वाजता संपतो. मग पुण्याजवळ असेल तर पुण्याला मुक्काम करते किंवा बारामतीजवळ जर जता इंदापूर वगैरे असेल तर बाराम इंदापूर दौंड असेल तर बारामतीला मुक्काम करते. इकडे खडकवासला किंवा भोर मुळशी असेल तर पुण्याला मुक्काम करते आणि तिथूनच मग आमचा प्रत्येक ठिकाणी दौरा सुरू होतो.
कसा प्रतिसाद आहे मतदारांचा, विशेषतः काही तालुक्यांमध्ये, शिव पुरंदरमध्ये शिवतारे बापू होते, हर्षवर्धन पाटील इंदापूरमध्ये, राहुल कुल दौंडमध्ये, तिकडं काही विरोध जाणवतोय?
नाही, दौंडमध्ये तर खूपच चांगला प्रतिसाद आहे. सुरुवातीला इंदापूरमध्ये थोडंफार लोकांमध्ये संभ्रम होता, पण आता सगळेजण एक दिलाने काम करतायत.
ताई, कुठल्या मुद्द्यांवर खरं तर तुम्ही आता प्रचार करताय सगळा? कारण मोठा, खूप मोठा मतदारसंघ आहे, वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे प्रश्न आहेत.
खूप मोठा मतदारसंघ आहे. भौगोलिकदृष्ट्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गरजा आहेत आणि साधारणतः त्या त्या गरजांवरती काम करण्याचं मी त्यांना सांगते की पुढे जर साधारण विकासाच्या मुद्द्यावर आपण दादांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका घेतल्यासारखीच तिथपर्यंत विकास कसा पोचवता येईल, केंद्रामार्फत ज्या योजना आहेत त्या कशा पोचवता येतील या संदर्भात मी सांगते त्यांना.
पार्थ दादा सक्रिय दिसत नाहीयेत जास्त प्रचारामध्ये, जय पवार बऱ्याचदा फिरताना दिसत आहेत, त्यांचा काय रोल आहे पार्थ दादांचा, कधी ते सक्रिय होणार आहेत प्रचारात?
आदरणीय दादांनी पक्षाची म्हणजे सगळीच हे घेतल्यामुळे, जबाबदारी घेतल्यामुळे त्यांना सबंध महाराष्ट्राच्या सगळा हे करताना पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आहे. आता मी स्वतः उमेदवार असल्यामुळे मी पण बाहेर आहे, बाकीचं सगळं सांभाळण्यासाठी पार्थदादा काम करायचं. खरं तर बॅकस्टेज तेच सगळं सांभाळत आहेत आणि जय, मी आणि दादा तर पूर्णपणे ह्याच्यामध्ये असल्यामुळे खरं तर तेच सगळं सांभाळत आहेत मागचं बॅकस्टेज.
तुम्हाला विजयाचा विश्वास वाटतोय आणि किती मताधिक्य किंवा लीड राहील असं
ज्या प्रकारचा लोकांचा उत्साह आहे, ज्या प्रकारचा प्रतिसाद आहे, त्याच्यावर तर नक्कीच पॉझिटिव्ह सगळीकडे वातावरण आहे. आता आत्ता सुरुवातच आहे प्रचाराची, त्याच्यामुळे तसा अंदाज अजून नाही आहे.
तुमच्या समोरचा उमेदवार तसा तगडा आहे, पंधरा वर्ष लोकसभेचा अनुभव आहे, त्यामुळे तुम्हाला आव्हान काय वाटतं या निवडणुकांमध्ये?
खरं सांगा तर माझी उमेदवारी ही जनतेच्या मागणीवरनं मिळालेली उमेदवारी आहे आणि ज्या प्रकारचा प्रतिसाद आहे त्याच्यामुळे असं वाटतं की नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.